मेष राशी. स्वतःच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. तुमच्या महत्त्वाच्या वस्तू सुरक्षित ठेवा. अडकलेल्या कामांबद्दल थोडी काळजी वाटू शकते. निरुपयोगी भांडणात वेळ वाया घालवू नका. आध्यात्मिक गोष्टीत आवड निर्माण होऊ शकते. वृषभ राशी. महिलांसाठी दिवस खूप चांगला आहे. खाजगी नोकरी करणाऱ्यांची प्रशंसा बॉस करू शकतात. लोक तुमच्या बोलण्याला खूप महत्त्व देतील. व्यवसायात तुम्हाला समस्यांना तोंड द्यावे लागेल. तुम्हाला एखाद्या मित्राला मदत करावी लागू शकते. मिथुन राशी. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी दिवस चांगला आहे. बँकिंग क्षेत्रातील लोकांनी व्यवहारात सावध राहा. तुम्ही सोशल मीडियावर नवीन मित्र बनवू शकता. व्यवसायासाठी प्रवास करावा लागेल. अनावश्यक खर्च आज करू नका. कर्क राशी. भविष्यासाठी तुम्ही नियोजन करू शकता. मुले अभ्यासात खूप चांगली कामगिरी करतील. आवश्यक कामे वेळेवर पूर्ण होतील. प्रशासनाशी संबंधित लोकांना प्रसिद्धी मिळू शकते. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. सिंह राशी. आज तुम्हाला खूप आनंद होईल. संशोधन कार्यात सहभागी असलेल्यांना यश मिळू शकते. तुम्ही प्रेमसंबंधाचा पुरेपूर आनंद घ्याल. मालमत्तेचे वाद काही प्रमाणात मिटतील. ऑनलाईन व्यवसायातून नफा होईल. कन्या राशी. आज एकाच वेळी अनेक कामे करणे टाळा. महिलांना पाठदुखीची तक्रार असू शकते. कुटुंबातील सदस्यांकडून तुमच्यावर दबाव असेल. तुमचे विचार तुमच्या प्रियजनांसोबत शेअर कराल. अनावश्यक पैसे खर्च करावे लागू शकतात. तूळ राशी. तुम्ही तुमच्या ध्येयांबद्दल खूप गंभीर असाल. कुटुंबातील सदस्यांसोबत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा कराल. व्यवसायात नवीन ग्राहक मिळण्याची शक्यता आहे. जवळच्या लोकांकडून चांगली बातमी मिळेल. कायमस्वरूपी मालमत्ता वाढण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. जास्त विचार केल्यामुळे डोकेदुखी होऊ शकते. वडीलधाऱ्यांशी असलेले तुमचे मतभेद दूर होतील. कामाशी संबंधित समस्या आज सोडविल्या जातील. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जास्त वाद घालू नका. मार्केटमधून बऱ्यापैकी फायदा होईल. धनुराशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील. आवश्यक वस्तू खरेदी करू शकता. तुम्ही नकारात्मक लोकांची संगत टाळली पाहिजे. विद्यार्थ्यांनी शिक्षणाकडे अधिक लक्ष दिले पाहिजे. वाहनांच्या देखभालीवर पैसे खर्च होतील.
मकर राशी. जोडीदाराच्या आरोग्याची चिंता राहील. अपेक्षित काम वेळेवर न झाल्यामुळे थोडे दुःखी असाल. धार्मिक कामावर पैसे खर्च होतील. कोणतेही काम करण्याची इच्छा होणार नाही. तुमच्या सहकाऱ्यांमध्ये परस्पर तणाव असू शकतो. कुंभ राशी. काम करण्याची पद्धत सुधारण्याचा प्रयत्न कराल. मुलाच्या भविष्याबद्दलच्या चिंता दूर होतील. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगली पाहिजे. तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून आदर मिळेल. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. मीन राशी. तुम्हाला पालकांकडून महत्त्वाचा सल्ला मिळू शकेल. तुम्ही सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी व्हाल. शुभ कार्यक्रमांना उपस्थित राहू शकाल. वैवाहिक समस्या सुटण्याची शक्यता आहे. कायदेशीर बाबी सोडविण्यात तुम्हाला मदत मिळेल.